नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आता लवकरच सुरू होणार आहे चातुर्मास. तर चातुर्मास म्हणजे काय किंवा या चातुर्मासाचे कुठले नियम असतात, कुठले नियम पाळायचे, खाण्यापिण्याविषयी काही नियम पाळायचे का, किंवा काय खाता येतं या चातुर्मासामध्ये, काय नाही खाता येत, या सर्वांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ पार्ट पार्टमध्ये असेल तर चातुर्मासाचे सगळे पार्ट बघायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकॉनला प्रेस करून सगळ्या नोटिफिकेशन मिळून सगळे व्हिडिओ प्राप्त करून तुम्ही माहितीचा अनुभव घेऊ शकता. चला तर मग बघूयात की चातुर्मास म्हणजे काय. चातुर्मास म्हणजे काय, तर चातुर्मास हा हिंदू धर्मातील एक असा कालावधी आहे जो 4 महिने चालतो. या कालावधीत आषाढी शुद्ध एकादशीपासून म्हणजेच देवशयनी एकादशीपासून सुरू होतो हा कालावधी आणि कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत म्हणजेच प्रबोधिनी एकादशीपर्यंत चालत असतो. चातुर्मासात अनेक धार्मिक आणि आध्यात्मिक उपक्रम हे चालत असतात, जसे की व्रत, उपवास आणि पूजा केल्या जातात. यावेळी साधारणपणे संन्यासी आणि साधक एका स्थळी राहून धार्मिक साधना आणि आत्मचिंतन करत असतात. त्याचप्रमाणे चातुर्मासात काही नियम पाळावयाचे असतात. ते नियम म्हणजे चातुर्मासाच्या काळात पाळले जाणारे जे सामान्यतः नियम असतात ते म्हणजे अन्नविषयक नियम. चातुर्मासाच्या काळात काही विशिष्ट अन्नपदार्थाचा त्याग केला जातो. उदाहरणार्थ पहिल्या महिन्यात पालेभाज्या, दुसऱ्या महिन्यामध्ये दही, तिसऱ्या महिन्यामध्ये दूध आणि चौथ्या महिन्यामध्ये तुपाचा त्याग केला जातो. तसेच पूजा आणि साधना या काळामध्ये दररोज पूजा, हवन, ध्यान आणि जपमंत्र यासारख्या धार्मिक क्रिया केल्या जातात. या काळामध्ये मानसिक शुद्धतेसाठी वाईट विचार, शब्द आणि विनोदाचा त्याग केला जातो. त्याचप्रमाणे सत्संग, धार्मिक ग्रंथाचे वाचन, प्रवचन ऐकणे आणि साधू संतांच्या सत्संगात सहभागी होणे हा सुद्धा एक नियम मानला जातो. त्याचप्रमाणे अहिंसा, या काळामध्ये अहिंसा पालनावर भर दिला जातो शक्यतो, म्हणजेच कोणत्याही जीवाला त्रास न देणे. त्यानंतर जो पाळावयाचा नियम असतो तो म्हणजे स्नान आणि स्वच्छता. नियमित स्नान करणे आणि स्वच्छतेची काळजी घेणे हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे मानले गेलेले आहे.